nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गेल्या सहा महिन्यांपासून खाऱ्या पाण्याच्या लोणार सरोवरातील पाण्याच्या पातळीत प्रचंड वाढ होताना दिसत असल्याने चिंतेची बाब निर्माण झाली. बावन्न हजार वर्षांपूर्वी उल्कापात निर्मित खाऱ्या पाण्याच्या लोणार सरोवरात मागील काळात मासे आढळून आले. त्यावर बरीच चर्चा झाली. तसेच सरोवरात आत चारही बाजूनं असंख्य हेमाडपंथी मंदिरं आहेत. त्यामध्ये कमळजा देवीचं मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. हे मंदिर कधीच पाण्याखाली गेले नाही. मात्र यावेळी हे मंदिर पंधरा फूट पाण्यात गेलं. त्यामुळे लोणार खाऱ्या पाण्याचे सरोवर पुन्हा चर्चेत आले आहे. सरोवरातील पाण्याच्या पातळीत का वाढ होत आहे याचा अद्यापपर्यंत शोध लागला नाही. विदेशातून असंख्य पर्यटक, शास्त्रज्ञ अभ्यासासाठी लोणार येथे येत असतात. मात्र खाऱ्या पाण्याच्या सरोवरात मासे का आढळत आहे आणि पाण्याच्या पातळीत का आणि कुठून वाढ होत आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. यावर संशोधन होणे गरजेचं आहे. याकडे संबंधित पुरातत्व विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आलंय.
जगातील एकमेव असं बेसॉल्टिक रॉकमधील लोणार सरोवर, ज्याच्या विविध गुणधर्मांनी ते जगभर प्रसिद्ध आहे. बाहेरगावचे इतर पर्यटक, नासापर्यंत विदेशातले पर्यटकही याला भेट द्यायला येतात. परंतु त्याच्या पाण्या पातळीची वाढ होत आहे, वारंवार वाढ होत आहे. आता पावसाळा पूर्ण संपलेला असूनही लोणार सरोवरच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. यामुळे जे पुरातन मंदिरं आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. काही मंदिरे तर नाम त्याचा मूळ मूळ मिटलेलाच आहे, कारण ते पूर्ण पाण्यात गेलेले आहे. परंतु कमळजा माता मंदिर जे आहे ते आजपर्यंत कधी पाण्यात गेलेलं नव्हतं. परंतु त्याचेही पाणी इतकं वाढलेलं आहे की पंधरा ते वीस फूट पाण्याची पातळी वाढलेली असल्यामुळे देवीच्या तांदळापर्यंत हे पाणी गेलेलं आहे. परंतु याकडे पुरातत्व विभाग असो किंवा फॉरेस्ट विभाग असो किंवा इतर विभाग आत्तापर्यंत काहीही बोलायला तयार नाही व काहीही कारवाई करायला तयार नाहीये. सर्व लोक असे मूक गिळून बसल्यासारखे झालेले आहेत. तर यावर लवकर काहीतरी एक तोडगा काढावा, ते पाण्याचं नियोजन करावं असं या विभागाने करायला हवं आहे. पण अजून अद्याप काहीही केलेलं नाही आहे व कोणीही यावर बोलायला तयार नाहीये. तर लोणार जे पुरातन विभागासाठी असो, पुरातत्व विभागासाठी असो, जे मंदिरं असो, ते वाचणे गरजेचं आहे. कारण हे मंदिरं परत उभे राहणं खूप अवघड आहे, ते वाचवणे गरजेचं आहे. यामुळे याच्यावर ताबडतोब काहीतरी उपाययोजना करावी असं आमचं सर्वांचं, लोणारवासियांचं व इतर सर्वांचंच म्हणणं आहे. तर यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.